नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला thirty eight size katori blouse drafting जे आहे ते समजावून सांगणार आहे. छोटे छोटे पॉईंट जे आहे ते मी अगदी सावकाश असं समजावून सांगते, त्यानुसार तुम्ही कटिंग करा, पहा तुमचं ब्लाऊज जे आहे ते एकदम परफेक्ट येईल. ते सर्वात पहिल्यांदा आपल्याला घ्यायची असते ब्लाऊजची उंची. तर उंची इथं तुमच्या जी ब्लाऊजची उंची असेल ती तुम्ही इथं घ्या. इथे मी उंची घेणार आहे चौदा इंच, त्यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे. पहा, आपण नेहमी उंचीमध्ये एक इंच प्लस करत असतो. इथे पहा पंधरा इंच आपण उंची घेतलेली आहे. इथून पंधरा इंच घेतलं आणि हे या पद्धतीने मी घेतलेलं आहे. पहा उंचीचं मार्किंग करून घेतलं. शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंच, इथेही घ्यायचं आहे साडेपाच इंच. इथे साडेपाच इंच घेतलंय म्हटल्यानंतर इथेही असंच साडेपाच इंचावरती आपल्याला एक पॉइंट द्यायचा आहे. मुंडेची लाईन अशी ओढून घ्यायची. इथे मुंडा किती घ्यायचा आहे पहा, तुम्ही पावणे सहा ते सहा इंच मुंडा घेऊ शकता. इथे मी पावणे सहा इंचावरती पॉइंट देणार आहे आणि एक लाईन ओढली. पहा छातीचा चौथा भाग किती आहे, साडे नऊ इंच येतो. पहा अडतीसचा चौथा भाग साडे नऊ इंच, नऊ पॉईंट पहा पाच, आणि इथून पुढे हे दीड इंच मार्जिन. तुम्हाला दोन इंच मार्जिन हवं असेल तर तुम्ही ते दोन इंच मार्जिन घेऊ शकता. कंबर बत्तीस, त्याचा चौथा भाग आठ, त्यामध्ये एक इंच टक्ससाठी आणि हे दीड इंच मार्जिन. इथे या पद्धतीने पहा, या इथे मी या पद्धतीने तुम्हाला हा बॅक पार्ट जो आहे तो तयार करून दाखवते. इथे घ्यायचा आहे सव्वा इंच. पाठीमागच्या मुंड्याला आपण आकार देण्यासाठी घेतो सव्वा इंच. आता इथून पहा हा फिटिंगचा जो पॉइंट आहे तिथून आतमध्ये घ्यायचा आहे एक इंच. अडतीस साईजमध्ये हे अंतर जे आहे ते एक इंच घ्यायचं आहे आणि इथे अर्धा इंच डाऊन करायचं आहे. पहा कंपल्सरी ते अर्धा इंच तिथं डाऊन करायचं आहे. आणि मुंड्याची जी उंची आहे त्याचा असा मध्य करून सेंटर करून घ्या. टेप दुमडला की सहज आपला हा सेंटर जो आहे तो निघतो. आकार देताना आता या पद्धतीने आकार द्यायचे. पहा पहा किती परफेक्ट असे आकार आपले तयार होतात. हे फक्त पॉईंट जरी तुम्ही जोडलं तरी सुद्धा मुंड्याचे आकार जे आहेत ते एकदम परफेक्ट तयार होतात. हा बॅक पार्ट तयार झाला. आता पुढचा पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी इथं मी घेतलेला आहे पाव इंच, म्हणजे फक्त दोन लाईन पहा घ्यायचं आहे, जास्त घ्यायचं नाही. इथून घेणार आहे मी पाऊण इंच. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी झिरो पॉईंट सेवन फाय म्हणजे पाऊण इंच घ्यायचंय. आणि पहा हे आकार जे आहेत अगदी आतून असे द्यायचे पहा, आणि जे आपण पॉइंट घेतो त्या पॉइंटनुसार आकार एकदम परफेक्टच येतात. सव्वा दोन इंच इथं मी गळ्याची रुंदी घेणार आहे. पुढचा गळा आपला सहा आहे, साडेसहा इंचावरती मी मार्किंग करून घेते. इथून घेणार आहे मी अडीच इंच. इथे एक मी बॉक्स तयार केला, इथे गळ्याला आकार दिला. इथे पाव इंच डाऊन केले आहे पहा गळ्याकडे. शोल्डर उतरू नये म्हणून आपल्याला पाव इंच डाऊन करायचंय. पहा जास्त डाऊन करू नका, मुंड्याचे आकार बिघडतात. इथे क्रॉसपट्टीचं मार्किंग घेणार आहे मी अडीच इंच, इथेही घेणार आहे अडीच इंच. एक लाईन ओढून घेतली. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी पाऊण इंच घेतलेला आहे मी आणि इथून असं आकार दिला क्रॉसपट्टीला. कटोरी घेणार आहे मी सहा. इथे तुम्ही साडेपाच इंच सुद्धा कटोरी घेऊ शकता. माझ्याकडे जे ब्लाऊज आलेलं आहे मापाचं त्यावरती सहा इंचाची कटोरी आहे म्हणून मी इथं सहा इंचाची कटोरी घेतलेली आहे. आणि कस्टमरने सांगितलेलं सुद्धा आहे जसं आहे तसं आपल्याला सर्व माप पाहिजे म्हणून पहा या पद्धतीने आपण हे सहा इंचाचीच कटोरी घेतलेली आहे. इथून एक इंच घेतलं मी, वरती तिरकी लाईन ओढली आणि पहा या पद्धतीने आकार दिला. तर एकदम परफेक्ट असा हा कटोरीचा आकार जो आहे तो आलेला आहे. आता इथे मी सहा इंचाची कटोरी घेतलेली आहे तरी इथलं अंतर पहा किती आहे, सव्वा दोन इंच. म्हणजे हे परफेक्ट अंतर जे आहे ते शिल्लक राहिलेलं आहे, खूप कमीही नाही आणि जास्तही नाही. या पद्धतीने कटोरीला आकार द्या, पहा एकदम परफेक्ट असे आकार कटोरीचे येतात. तर आता इथं ही जी क्रॉस पट्टी आहे ती अर्धा इंचाने तुम्ही कपड्यावरती वाढवा. सर्व कटिंग करून झाल्यानंतर कपड्यावरती उंचीमध्ये ही क्रॉस पट्टी जी आहे ती आपल्याला वाढवायची आहे अर्धा इंचाने. बाकी अजून या डायग्राममध्ये तुम्हाला कुठे काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा, मी नक्की सांगेन. आता ही जी कटोरी आहे, आता ही मूळ कटोरी आपली सहा इंचाची आहे, त्यापासून वाढीव कटोरी कशी तयार करायची हे पाहूया.
इथे आता ही मूळ कटोरी आहे त्यापासून आता वाढीव कटोरी तयार करू. इथे आपल्याला हे जे अंतर आहे ते अर्धा इंच घ्यायचं आहे कंपल्सरी, कोणतीही साईज असो इथे हे जे अंतर आहे ते अर्धा इंच घ्यायचं आहे. इथे घ्यायचं आहे पाव इंच, फक्त पाव इंचच अंतर घ्या, नाहीतर पहा आपण ही जी कटोरी आहे कपड्यावरती कटिंग करताना काय करतो, उरेबमध्ये कटिंग करतो, त्यामुळे हा भाग आधीच उरेबमध्ये असल्यामुळे लांबला जातो आणि त्यात तुम्ही एक्स्ट्रा घेतलं आणि मार्जिन अर्धा इंच घेतलं आणि पाव इंचच तुम्ही मार्जिन जर हुकपट्टी लावताना घालवलं तर हा आकार जो आहे तो पसरणार आहे आणि पुढचा गळा तुमचा मोठा होणार आहे. त्यासाठी पहा फक्त मी पाव इंच मार्जिन सांगत असते, जास्त मार्जिन घ्यायचं नाही. इथे मी घेतलं दीड इंच, वन पॉईंट फाईव्ह म्हणजे दीड इंच आणि इथून हे दीड इंच मी घेतलं. कटोरी वाढवताना दीडच इंच वाढवायची आणि टक्स देताना आपल्याला पावणे दोन इंच हा टक्स जो आहे तो द्यायचा आहे. पहा या पद्धतीने वाढवा किंवा इथून थोडासा आकार पहा बाहेरून दिला तरी सुद्धा चालेल. अगदी हळूहळू पहा हा जो आकार आहे तो वाढवत वाढवत तुम्ही या पद्धतीने आकार द्या. आता इथे हा जो भाग आहे इथला हुकलूक पट्टीचा तो असा जोडून घ्यायचा. जोडल्यानंतर इथे मी पाच इंच घेतलेला आहे तर इथेही पाचच इंच आलं पाहिजे. ही जी वाढवलेली कटोरी आहे त्याचा आपल्याला सेंटर करायचा आहे या पद्धतीने आणि इथेही घ्यायचं आहे दीडच इंच. आता तुम्ही म्हणाल दीड दीड इंच वाढवलेलं आहे तर पावणे दोन इंच टक्स कसा येईल, तर तो कसा येईल मी तुम्हाला इथं सांगते. इथे अर्धा इंच वरती घ्यायचं, इथे ह्या पाच इंचाचा पॉईंट आलेलाच आहे आपला. ही लाईन अशी ओढून घेतली आणि इथे ही लाईन पहा या पद्धतीने पूर्ण आपली ही कटोरी तयार झाली. तर टक्स विषयी सांगते पहा, रुंदीला पावणे दोन आणि उंचीला तीन इंच टक्स घ्यायचंय. तर इथून मी हे घेतलं पहा तीन इंच, ठीक आहे. इथं झाली टक्सची उंची. तर टक्स काढण्यासाठी पहा इथून अर्धा इंच आणि इथून अर्धा इंच सोडून पहा तीन आणि हे तीन, पहा इथे पहा टक्स किती आलेला आहे, पावणे दोन इंच हा टक्स जो आहे तो आलेला आहे. आणि इथूनही हा पण पहा बरोबर पावणे दोन पावणे दोन इंच आलेला आहे. जर कोणताही एक टक्स कमी जास्त होत असेल तर ही लाईन जी आहे इथेपर्यंत ती थोडी जिकडे जास्त आहे तिकडे थोडीशी अशी या साईडला घ्यायची, म्हणजे बरोबर टक्स समसमान आपले तयार होतात.
तर आता इथे आपले समसमान आलेलेच आहेत टक्स. पहा, इथे हे पावणे दोन आणि हे पावणे दोन, या पद्धतीने कटोरी वाढवायची आहे. पहा, अडतीस साईजचं पूर्ण ड्राफ्टिंग जे आहे ते मी तुम्हाला इथं समजावून सांगितले. अजून काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायचं आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.